नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आंदोलनासंदर्भातली. बँक मित्रांचे दिनांक 1 मे रोजी धरणे आंदोलन. महाराष्ट्र स्टेट बँक मित्राज असोसिएशनच्या वतीने जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आपल्या विविध मागण्यांसाठी बँक मित्राजकडून गुरुवार दिनांक 1 मे रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील सर्व जिल्हा प्रमुखांच्या ठिकाणी सकाळी 9 ते 2 वाजेच्या दरम्यान हे आंदोलन पार पडले. विविध बँकांनी ग्रामीण आणि दुर्गम भागात आपल्या शाखा उघडण्याऐवजी बँक मित्राज नेमले असून त्यांच्याद्वारे विशिष्ट रकमेपर्यंत रोखीचे व्यवहार, नवीन खाते उघडणे, सरकारच्या विविध योजना आदी राबवण्यासाठी यांचे सहाय्य घेतले जाते. राज्यात बँक मित्रांची संख्या 20,000च्या वर गेली असून त्यांना कुठल्याही सेवा शर्ती आणि सुरक्षितता नसून अत्यल्प कमिशन मिळते. या विविध प्रश्नांकडे संबंधिताचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन केले गेले. यावेळी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्यातील विविध बँक मित्रांचे तसेच संबंधित पदाधिकारी यांनी आपली उपस्थिती नोंदवली. स्टेट बँक मित्राज असोसिएशनच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले होते. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
बँक मित्र संघटनेचा, महाराष्ट्र स्टेट बँक मित्र असोसिएशन, महाराष्ट्र स्टेट बँक मित्र असोसिएशन.
आवाज विजय असो, विजय असो, विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
असोसिएशन
जिंदाबाद.
Maharashtra state bank association.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बँक मित्र संघटनेचा
विजय असो.
बँक मित्र संघटना वर्धा युनिटचा
विजय असो, विजय असो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.